Welcome guys to our channel Mahesh Patel vlogs. आज आम्ही आलो आहेत अ, khekade पकडायला काव्यानी. आता मी, कृतिक आणि संदीप आलो आहे. तर आम्ही काव्याचे आता बांधतोय, गरे हे बांधतोय. हे बघा, अशा या प्रकाराने आम्ही सगळे बांधणार. कोंबडीचे पाय, डोके खेकड्यांसाठी
इकडे डोकं केम भांडू
सर्व बांधून झाल्यानंतर तुम्हाला भेटतो मी. गाईज, आमचे ते बांधून झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे टाकायला. माझ्यासोबत आहे माझ्यासोबत आहे कृतिक आणि संदीप. त्यांनी आता बांधून झाले आहेत ते चारा त्याचा खेकड्यांचा काव्यामध्ये लावायचा.
दोरी बांधायला टाईट करणार.
ते दाखवतो तुम्हाला कसं हे करतात करून. हे बघा, या प्रकारे हे आहेत सर्व बनवले आहेत हे संदीप आणि कृतिक. आणि हा कृतिकचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं त्याला पण सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब करा त्या चॅनलला. त्याचं शान चॅनलचं नाव आहे middle class boys twenty five. तो पण असेच माझ्यासारखे व्हिडिओ बनवतो फेस्टिवलचे आणि आपले फिशिंगचे. त्याला पण सबस्क्राईब करा आणि त्याला हेल्प करा. तर आम्ही भेटू आता टाकायच्या टायमाला, तुम्हाला दाखवतो कसे टाकतो ते आम्ही. आता कृतिक चालला आहे पाण्यात हे टाकायला, कावा टाकायला.
बस लागले बरोबर.
तो चालला आहे आता, तो टाकतोय, नंतर येऊन बघू. आणि आता पाऊस पण चालू झाला आहे, पावसाला पण सुरुवात सोडून थोडं थोडं पाऊस पडतोय. त्याने टाकला आतमध्ये शांत पाण्यामध्ये. हे आगर आहे. आणि आता संदीप पण चालला आहे टाकायला दुसरं हे कावा. आम्ही कावा म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते तुम्ही कमेंटला सेक्शनमध्ये सांगा मला. आणि बाकीचे आम्ही ते दुसऱ्या साईडला टाकणार आहोत. दोन इथे टाकणार आहोत आणि बाकीचे चार आम्ही दुसऱ्या साईडला टाकणार आहोत, समुद्राच्या साईडला, खाडीच्या साईडला. आता हा गेला आहे तिकडे.
भावांना आता एक टाकलेला इकडे, इकडे टाकलेला आता चलो काय माहिती भेटणार काय नाही.
चला नंतर भेटूया आपण दुसरीकडे टाकायला, कारण की आता भरतीला सुरुवात होईल.
गेलेलं आहे.
तर आम्ही चाललो आता ह्याच्या खाडीमध्ये टाकायला. तेव्हा खेकड्याचं बिल तिकडे आहे.
आम्ही चाललेलो आहे आम्ही.
टाकताना तुम्हाला दाखवतो कुठे कुठे टाकतो ते.
लई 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 डेंजर.
शांत पाण्यामध्ये इथे पहिला
तर टाकत आहे इकडं एक जाल
जाल टाकतोय,
आपल्याला गाईस लई डेंजर फुल बुमबाम. त्यामध्ये आता खेकडे भेटणार का नाही भेटणार, हे तर मास्तर आहे खेकड्याचं म्हणून भेटणारच आहे आपल्याला.
ते बघू लकवरती आहे. चला झालं एक,
एक एक टाकलेला आहे झाली, एक माझ्या आतमध्ये आहे. ते बघूया आता कुठे टाकायचं आहे. चला आता आतमध्ये जाऊया आणि बघूया दुसरी लोकेशन कुठे टाकायची.
ते एक चालला आहे पुढे पुढे, एक हातात घेऊन चाला आणि मी पण चाललो त्याच्या पाठी पाठी मागे.
भावांनो लय डेंजर लोकेशन आहे,
बाय डेंजर लोकेशन आहे बघा, असं जावं लागतं, असेच नाही भेटत आहे चिंबोऱ्या, मेहनत पण लागते म्हणून बोलतात ना महाग चिंबोऱ्या महाग असतात.
लय मेहनत पण असते. हॅलो मस्त मोठो खड्डो घुसी गयो डरमा. असं का
तर बघ त्याला संदीपला एक खेकडा दिसलाय, बोलतोय तो आतमध्ये आता बिळात घुसलाय.
आऊ काय?
बघूया तिकडे जाऊन आता.
हा
असा जावं लागतं चिखलातनं हे करून. आम्ही चाललोय आता
कुठे टाकायचं आहे, कुठे काय करायचं आहे.
बघा. आता एक इकडे टाकणार,
तिसरी लोकेशन आहे ही.
हे तिसरी, इथे संदीप टाकतोय,
हे पण गेमलर आहे चिंबोरीचा,
संदीप टाकतोय आता. आणि तो त्याची रशी,
यांचा पण ब्लॉग चालू आहे आणि माझा पण ब्लॉग चालू आहे. तर बघूया किती chimbori भेटते की नाही भेटते. चला
नशिबाचा खेळ आहे, किती चिंबोऱ्या भेटणार चिंबोऱ्या नाही. एक झाले, पुढे आणखीन टाकताना तुम्हाला दाखवतो. चला भेटू मग पुढे. चौथं टाकतोय मी आतमध्ये, दुबलं पाहिजे असं. आणि हे बांधू टाकू, कारण की ते जायला नाही पाहिजे कुठे, म्हणजे आम्ही इथे झाडामध्ये रशी बांधून ठेवतो, कारण की आपल्याला हे कळलं पण पाहिजे की कुठे आहे करून आपले.
लय डेंजर.
हे बघा असं बांधलं रशी अशी, आणि हे पाण्यामध्ये डुबून राहिलं. तर नंतर भेटू. बाकीचे एक शेवटचं राहिलं आहे, संदीप बघतो, संदीपला सांगतो तिथे पुढे टाकायला.
चला टेरा लागला, ते टेरा लागला की
शेवटचं टाकायला आम्ही अशा झाडा झुडपांमधून जावं लागतं. आता हे सुट्ट भेटले, बरं वाटतं जरा. हो, आता आता कुठे आपलं लक आजमवणार आहे. कुठे का टाकतोय त्या काट्यांच्या झाडामधनं जाऊन.
हा खेकडा चावलेला आहे.
हे बघ खेकडा इकडे चाललेला आहे. खेकड्यांचे पायाचे ठसे तुम्हाला दाखवतो. संदीपने बोललं की खेकडा चाललेला आहे. हे बघा मोठा खेकडा आहे, तुम्हाला दिसतं का माहिती नाही. आणि हा बिल आहे खेकड्याचा, खेकड्याचं बिल आहे.
हे काय ना लाकडं आ रहा है.
हे काटेरी झाड आहे, त्याला बघा हे कुठे टाकतो त्याच्यामध्ये.
पेरू डाटे लागले या नाही
दुसरं दुसरं इकडे बरोबर बसत नाही म्हणतो संदीप पुढे घेऊन चालला आहे. आणि हे काटेरी झाडं आहेत खाडीतली, बघा कसे काटे असतात. आणि ह्यातनं आम्हाला जावं लागतं khekade पकडायला, जे आपण इंग्लिशमध्ये mud crab म्हणतो.
मड
संदीपने टाकले आता. आणि आता
जाऊया आता पुढं.
आता पुढं आम्ही जाऊ आता khekade पकडायला. आता सर्व टाकून झाले आहेत आमचे सर्व खेकड्यांची जाळं. आता बघूया दोन तासानंतर आम्ही येऊ बघायला के किती आहे, तेव्हा भेटू आपण. तर तिथपर्यंत ब्लॉगमध्ये बस बनून राहा. आम्ही चाललो, जे कावे आम्ही टाकले आहेत उचलायला, आता चाललो आहे आणि दाखवतो तुम्हाला जिथे कसे भेटतात की नाही भेटतात. का चाललो आम्ही तिकडनं
नीम बेकार होती ना, नीम बेकार होती. ये कट का लग गया ये खटला नो
काय हो. आता आम्ही लोकेशनवरती आलो आहेत, कावे टाकल्यात ते, जरा बघूया भेटते की नाही भेटते ते, नशिबात आहे की नाही. तर पहिला उचलूया, पहिला उचल कावा उचलतोय मी.
उचलनी उचलनी मैं वीडियो
भेटूया तुम्हाला chimbori पकडायला भेटतो.
हे बघा,
टोप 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 आलो काय
या
नाही खाली आहे.
हमें वो वाला खाने इस साइड इस साइड से काय साइड नहीं ना
आपलं काय लागला?
एक संधी व्यवस्थित लागेल ना.
हा हा मोठं खटलो निकललो की ते.
हम्म.
ते पासे जाओ पाणी निकल डाल तर देखिए त्या खटलो होता.
चला दुसरा दुसऱ्या जागी चाललो आहे आता. हे बघा त्यांनी बांधलं आहे, खूप डेंजर डेंजर्स भयंकर जागा आहे. मी पुढे जात नाही, कुटीकला चाललाय आता, कुटीक उचलतोय.
काय नाही भेटलंय पण खाली.
हे पण खाली आहे, काय नाही आहे त्याच्यामध्ये. आता चाललो आहे तिसऱ्या गावाकडे लोकेशनच्या, तर तिथे भेटूया आता. बघा आता आलोय तिसऱ्या लोकेशनवरती.
ओ अय्यो अय्यो बाबा बाबा रे बाबा, जोडप्या बाबा, हे बघा केवढे मोठे.
आयल्या दोन दोन जोडपे आले, दोन दोन मोठे.
काम पच्चीस झाला भावांनो,
हे बघा,
हांव मुखेल बरोबर
काम पच्चीस,
हे बघा दोन, हे बघा दोन दोन आलेत.
काम काम सगळं पच्चीस झाला भावांनो. हे बघा,
एक लक निमले
हे बघा भावांनो,
आता तिसऱ्या इकडे चाललोय,
अजून एक टाकलेलं आहे, त्याच्यात जाऊया बघूया आहे का नाही.
जाऊया बघा आहे का नाही.
हे आपली हाट गाडी भावांनो, माहिती आहे का तुम्हाला हाट गाडी? ही आपली हाट गाडी
याच्यात नाही आहे, खाली आहे,
हे खाली आले. आता मी टाकलेलं होता त्याच्यात जाऊया बघूया भेटते का नाही. चला,
खाली आहे. आता पुढे जाऊया लोकेशनमध्ये. इथं टाकलं होतं कुठे आणि गेलाय कुठे, आता उचलतोय.
इथे टाकलेला होता आणि गेला तिकडं.
हा रे वा बाबा, एक लाख मोठा
अरे बाबा रे बाबा भावांनो, मोठा भेटला मोठा.
मोठा खेकडा लागलाय.
अरे आई जवली बाबा वाचलो.
हे वा वा वा,
हे बघा भावांनो,
केवढा
खेकडा घेऊन गेलेला आणखी.
हा हा.
केवढा मोठा खेकडा आहे लागलेला आहे.
चला आता निघूया बाहेर,
आहेत स्टार्टिंगला दोन टाकले होते तिथे, या पाचपैकी आम्हाला तीन दोन याच्यामध्ये भेटलेत. हे बघा कुठे पकडले ते बघा, तुम्ही बघू शकता. पाचपैकी दोन याच्यात भेटले, ते पण तीन मोठे मोठे खेकडे. आता आम्ही बाहेर चाललो आहेत बाकीचे दोन बघायला, मग नंतर आम्ही हे करूया, एंडिंग करणार व्हिडिओ.
एंडिंग करणार.
निघालो आम्ही आता, आता परत चाललो आता दुसरीकडे हे करायला बघायला.
जाओ तुमने जाओ मैं
एक कुटिकनी आणि एक संदीपनी टाकला होता. आता पहिला कुटिकनी टाकलेला तिकडे जाणार आहे. कुटिक बघ शोधतोय,
नंतर तो राजा
हाँ ये
नाही काय नाही भेटलं, खाली आहे कुटिककडे, खाली आहे.
खाली आलं ना.
आता दुसरं बघायला चाललंय कुटिक.
त्याच्यात पण काही नाही, खाली आहे.
तर भावांनो, झाला आपली मेहनत.
चला काव्यातनं सात काव्यामधनं आम्हा आमचे भेटले फक्त दोन याच्यात, ते बी तीन तीन खेकडे मोठे मोठे भेटलेत.
सात कामामधून दोन कामामध्ये भेटले. तुम्हाला दाखवतो एवढे मोठे आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बघा याच्यामध्ये बघा भेटला केवढा मोठा खेकडा आहे हा.
तसंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हे बघा केवढा मोठा आहे, केवढा मोठा खेकडा आहे हे जे कावामध्ये भेटलेलं आहे.
सगळे टाटा बाय बाय. हे बघा, हे बघा फायटिंग करत आहे दोन्ही पण.
हे बघा, आणि दुसरा तुम्हाला दाखवतो, दुसरा व्हिडिओ दुसरा याच्यात दाखवतो किती मोठे आहे ते. हे बघा, हे दोन जर तुम्ही बघू शकता, दोन मोठे मोठे आहेत. टोटल गावामध्ये आम्हाला तीनच भेटले आहेत, पण तिन्हीही मोठे मोठे आहेत. चला आता गावामध्ये भेटलं आहे केवढा मोठा mud crab.
हे बघा, तीन बोटात सारख्या याची नांगी आहे.
हां, तीन बोटांची नागी आहे बघा, तुम्हाला दाखवतो क्लोजअपमध्ये. कुटीच्या हातामध्ये पकडलं आहे त्यांनी.
लय मोठा आहे.
हे बघ, हे बघा, हे एक या पकड, एम पकडतो, हां हां एम पकड.
ही फोटो बने भी मोकले आमच्या.
चला मित्रांनो, बाय बाय. आता आम्ही संपवतो हा व्हिडिओ, क्लोज करतोय. पुन्हा भेटू दुसऱ्या नवीन ब्लॉगवरती.